कावेरीची बहीण. कावेरीला ओळखतो सगळेजण. हा. कोणाचा?
आता एवढे कपडे उद्या निरम्यात टाकून.
हे कावेरी आणि हिला सगळेजण ओळखते तुम्ही बघा, आहे ना क्यूट गर्ल. आणि तिची बहीण छोटीशी क्यूट गर्ल. नाव ठेवायचं आमच्या. आणि आमच्या छोटीचं नाव काय निघलं माहिती आहे का? धवरून नाव निघलं आमच्या छोटीचं, धनश्री धारा. माझं नाव राधा आणि तिचं नाव धारा. आणि किती सुंदर वाटते बघा, किती सुंदर आहे, क्यूट आहे, माझ्यासारखेच आहे. हे ना माझ्या भाच्या. हा. थैला देऊन द्या, पैसे घेऊन एक ब्लाऊज उद्या पाठवतो मला तिले.
पाय पाय पाय.
नाही, राहू दे रे, राहू दे.
राहू दे ना.
हाय.
काही सांग, थांब.
चांगलं झालं.
थांब ना, काय होते?
थैल्यात ब्लाऊज आहे. ब्लाऊज तिला पाठव इकडं थोडीशी दारामध्ये.
तू काऊन, तू काऊन?
प्रिया, प्रिया, तू जे डिझाईन सांगितलं होते का नाही, ते कोण काना नाही का काढले होते, पण ते उभे होते, तर मग मी ना का डिझाईन पाहून घेतो कशा टाकल्या. किती दिल्या? किती दिले तू? 800? 700, 720 घ्यायला लागते तुझ्याकडून.
720 झाले ना?
हा, 620, हा, 620. आहे का चिल्लर 500चे?
नाही.
दे ना, लाईव्ह सुरू आहे ना रे. नको, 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 बंद नको करू ना.
हे द्या पैसे.
बोल ना.
आले का कोणी? मला कमेंट घेऊन वाचा लागेल ना. आई, दे ना, 500 चिल्लर दे ना आई. 100 दे तिले, मग राजेश हातान करायला लागेल. दे ना रे, दे ना.
दादा, आतो.
हा.
आतो, आई.
आई, 100 रुपये दिले.
पायावर पाणी घेऊन ये ना, दोन ते. हे काय नाही.
अहो बाई ना, आमची भाची बाई ना. बघा, माझी भाची बघा, किती सुंदर आहे.
कोणीच नाही.
आई येते, टाइम वाचायचा त्याचा अजून. येते ते सर्वजण. छान वाटते का नाही? हा, क्यूट गर्ल.
पाण्यात टाकायला का?
छान. उठली नाही, झोपली नाही.
कोणीच नाही आलं.
येते ते. का मी मुकी राहू का?
काहीच नाही, आल्यावर बोलायला लागते.
उठलीच नाही, आम्ही आलो भेटीसाठी तरी डोळेच लावून आहे.
मोठी बाई बांधते.
<laughs> तिचा व्हिडिओ बनवला ना मी, टाकलाय.
घसरून राहिली ते.
नाही, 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 झोपू दे, झोपलीच मोठी आहे होय. दिवसभर. हा? पोटात आहे ते 9 महिने, मग झोपते वाटते, असं काहीच नाही ना. बघा आमची भाची बघा. हाय दादा, कशी वाटली क्यूट गर्ल? मी सांगितलं होतं ना मला भाची झाली म्हणून. आणि ही माझी भाची. आणि कावेरीला तुम्ही सर्वजण ओळखता. कावेरी इकडून ये, कावेरी. बघा कावेरी. बाई, इकडून, इकडून अशी.
देऊ 100 रुपये.
ताई, गाव कोणतं आहे तुमचं?
100 रुपये दे.
थांब ताई, मी सांगते दादा. कावेरी इकडून ये. दादा, माझं गाव वर्धा जिल्हा आणि तालुका समुद्रपूर आहे माझा. आणि वर्धा जिल्हा म्हणजे नागपूर, आपलं काय ते उपराजधानी, देवेंद्र भाऊची, देवेंद्र दादाची उपराजधानी, त्याच्यामध्ये वर्धा येते.
मग बस चुप.
आणि मग बघा, ही माझी भाची आहे.
कुठे पैसे?
हे चिल्लर घे, 500ची.
हे ते 100 ते दिले.
हा, बघ 200ची, हा. कशी वाटली? छान आहे ना? Good girl. ये कावेरी इकडून ये, कावेरी इकडून ये. कावेरीला सर्वजणच ओळखते. छान, धन्यवाद दादा, रवी दादा.
आणि हे कावेरी बघा, नवीन आहे दादा, तुम्ही नवीन सबस्क्रायबर असं माझीवाले, कारण की रवी दादा अजून आले नव्हते ना लाईव्हवर. आणि ही कावेरी बघा, कावेरीला पुष्कळ जण ओळखते.
दे इकडे दे.
620.
दादू करते. हो हो हो, म्हणूनच दादा आज नवीन वाटताय तुम्ही. आणि छान वाटते ना दादा, बघा माझी भाजी किती सुंदर आहे.
आहे.
नागिन बघा ना माझ्यासारखं आहे.
आहे.
अरे हो ना.
आहे.
नमस्कार ताई, काय आहेत?
आहे.
किशोर दादा कुठं गेले 2 दिवस? तुमचं काही पताच नाही किशोर दादा. मी किती आठवण केली तुमची वाली.
ए, 100 रुपये घेतो मी.
हो.
हा.
हो दादा, मी आईकडे आले आहे. तुमचा काही पता नाही. मी काल आठवण केली आणि त्या दिवशी तुमची आठवण केली. ओळखलं काय बघ, बंद केलं यानं दाबला. ओळखलं काय? हो ना किशोर, काय ओळखणार नाही? रोज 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 तुमच्यासोबत बोलते तर ओळखणार नाही. हे म्हणतात पोरं मोबाईल बंद करते. आणि दादा, तुम्हाला सांगितलं होतं ना, भाची झाली म्हणून दुसरी, तर आईच्या गावाला आली. म्हणूनच म्हटलं दादा कुठे ड्युटी? हो वाटलंच मला ड्युटीवर तुम्ही गेले. आईला माझ्या समजत नाही, हे माझ्यासोबत कमेंटवर बोलते. हे माझी आई दादा. आईला माझ्यासारखी आता म्हातारी झाली. आणि ही कावेरी, कावेरीला तुम्ही तर ओळखताच.
बाहेर
कावेरी सगळ्याच्या ओळखीची आहे. आणि इकडं माझा दादू बसून आहे. दादा नाही, दादा दाखवत. आपलं तुम्ही गिरडला गिरडगिन बघितलं का कधी? गोवा फरीद आहे गिरडला.
किती लहान
तर आईचं गाव पडतं हळद्या वायगाव.
आहे.
माझ्या समुद्रपूर तहसीलमध्ये आईचं वायगाव आहे, हळद्या वायगाव.
मोठी टायटी केली.
हो, करू दे, करू दे. हे बघा पण कशी आहे, झोपून आहे, उठलीच नाही अजिबात.
तेव्हा काय ती असं
हो, बाबा आहे ना, बाबा भागवत करते माझीवाले. बाबाची फोटो नाही आहे.
असं करते ना.
बाबा वर्धेला गेले, मेघे सावंगी, आपले दत्ता मेघीची ओळखता का?
करते का नाही?
तिथे बाबाचं देवस्थान आहे, मोठा मोठा बाबाचा. आणि बाबा तिथेच राहते, उत्तराधिकारी आहे बाबा माझेवाले तिथले. तर दत्त जयंतीचा कार्यक्रम आहे ना, तर बाबा तिकडे गेले. त्यांचा आजचा काला आहे. हळदीची प्रसिद्ध वायगाव. हो दादा.
दे बरं, दे ना, मागं दे, मागं दे.
तुमच्याकडे देऊ का? राहू दे.
दे ना.
आई दे बरं याच्या मांडीवर. आईच्या इकडे शेतीमध्ये हळदीच असते, सर्वांच्या घरी हळदच असते. हळदीचं जास्त पीक आहे ना. तरी म्हटलं दादा कुठे गेले, दादाचा काही पत्ता नाही. मी कालही आलती, मी त्या दिवशी आलती, पण लाई आलती मी त्या दिवशी. छान आहे माझी भाषी, सुंदर आहे. घे घे, कशी कुचकुच कुचकुच करते. दादा तर घेतली.
नको घरी घरी थांब ना.
नाही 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 दाखवतो. आधी जसं का काही याला कोणी बघितलंच ना, अशा वेळेस करते जिया.
थांब ना.
लाजतेच मोठा अंदाचे सर रागवते वाटते त्याला. हा, झोपली.
पायातले नेऊन दे.
मी समुद्रपूर गिरड बघितलं आहे. हो दादा, समुद्रपूर गिरड गिरड आहे का नाही, ते गिरडला मी राहते आणि तिथून 2 किलोमीटर आईचं गाव आहे, माहेर माझं झालं.
समुद्रपूरला राहतो म्हणा.
समुद्रपूरला मी राहते आणि गिरडला आईचं, गिरडला नाही, गिरडला जाताना वायगाव हळद्या 2 किलोमीटर आहे, पोलीस स्टेशन आहे. वायगाव ते समुद्रपूरच्या मधात पूल पहिले नाही का, समुद्रपूरला पोलीस स्टेशन होतं, नंतर मग वायगावला ते पोलीस स्टेशन आलं आहे. इकडे नवीन पोलीस स्टेशन आहे दोन गावामध्ये. आता सर्व ते मिळलं काही नाही, प्लाट पडल्याच्या समुद्रपूर वायगाव एकच झालं, आता काही राहिलं नाही.
देतो ना.
थांब.
ते घाल ना हातात.
आता थांब ना आधी.
लग्न काढायचं आहे ना दादा, लग्नाला नक्की येणार आहे. आई येणार आहे, मी येणार आहे आणि दादू पण येणार आहे. आणि मी आली की नाही दादा, मी सांगितलं मी कडमिशनला मी आली म्हणजे तुम्हाला कळवणार आहे. आई येणार आहे आणि लग्नाला नक्कीच येणार आहे पण, कारण की ताईच्या घरचं लग्न असल्यावर लग्नाला याच लागते ना, कोणी नाही कोणी. माझी आई येणार आहे, मी येणार आहे, मी येणार दादा.
सुन्या करत ना.
लग्न काढल्यास सांगेन दादा या तारखेला येणार आहे म्हणून.
हा.
कावेरी बोल, हाय कर.
खालून काही दे ना.
बाय नाही, हाय कर. बोल अजून.
या ये. हे हे खाली टाक बरं.
बोल ना. काहून बोला केलं का?
धुना खाली टाकतच नाही, नाही करत.
बोल.
टाकतच आहे थोडस.
बोला नाही केला.
हे नाही, थोडस टाक.
नाही रे, आहे तिच्या.
नाही आहे.
आणि भाची किती आहे आपली कावेरी बाई? लांची किती वर्ष महिन्याचे हे लांचो?
कोण? 12 दिवसाची.
12 दिवस झाले आमच्या छोटूला. दुसरी मुलगी, पहिली मुलगी आहे आणि दुसरी मुलगी आहे.
टाक बरं कावेरी हात.
छान आहे, क्यूट आहे मुलगी, सुंदर आहे.
अच्छा.
असं मुलगी असं का काही असं दादा, छान आहे.
थांब.
मुलगा का देते, मुलगी का देते, मुलीच बऱ्या. बोला दादा. ए उठ, ए उठ बरं, चल बघ. ए बाय उठ, उठ ना.
उठू का खरंच?
नाही उठत ते, गालाला हात पकडा. उठ बरं, उठ.
नाही नाही उठते.
छान वाटते ना?
उठ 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 उठ.
म्हणजे झोपली व पाव बघा, क्यूटसी घर हो.
हे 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 हे.
आणि झोपलीच मोठा. आम्ही ती भेटासाठी, हिच्या भेटीसाठी आम्ही आलो आणि ही झोपून आहे. हिच्या भेटीसाठी आलो आम्ही खरं म्हणजे. आमचं ब्लाऊजचं टाकून हिच्यासाठी आलो आम्ही. आणि ही काही उठत नाही.
पाय तुम्हाला बांधायचे.
पायाचे बांधायचे लंगोटे. हा, दे. लंगोट्या दे. बांध.
मग बरं.
अजून काय म्हणता दादा? काय म्हणता? हसायला तुम्हाला छान आहे का? हे मोठी इच्छा काय बघ कावेरी.
सु करा ना.
झालं सुकरतेस आता.
आज कावेरी समुद्र पुला नाही आला तर आम्ही इकडे आलो ना.
सुकरते.
छान इच्छा काय
नाही सु करते ना.
दात पडून आहे.
दात पडू नये बघा बाबा. हो दादा, सर्वच ठीक आहे बाकी.
आई. सु कर ना. ए.
आणि इथे दात पडू नये. तुम्ही दात लावून द्या बा तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये दाता गीत मिळत असेल त्याच्यासाठी.
सु करते आता.
नाही करत दात.
आधीच म्हणते.
मामाजी तुझे कोण आहे रे?
काका.
बडे पप्पा, बडे पप्पा म्हणायचं किशोर दादाला. आज सुट्टी आहे दादा. हो का? यांच्या पोलीस स्टेशनमध्ये दात राहते. दादा तुम्ही ना दात द्या आपण <laughs> दात माग. हा राहते पण नाही का? मजा करताय मी. पोलीस स्टेशनमध्ये दात राहते, दवा करत नाही राहत माझा दादा. ची मजा करत आहे.
उठली.
ठीक आहे दादा, मजेत आहे. चला म्हटलं आज अर्जंट. ए हो दादा, ओरिजिनलच आहे. पडली ना, 7 वर्षात झाली ना ती वाली. मी आता सात आई सात सुरू आहे ना?
अहो थांब ना.
सात झालं.
7 वर्षात झाल्याच्या नंतर दात पडते वाटते ना.
हे टाक, हे टाक, हे पकड अशी.
माझ्या मुलाचे पडले ना आता, पण त्याचे दात पडले 14 वर्षापर्यंत.
हा.
यायचे दात हिला तर दातच नाही दादा. लांचीला बिना दाताची जन्म आली.
पांढरी
हे हे
पांढरी बरं पुन्हा.
हिची बहीण दादा, हिची बहीण बिना दाताची जन्म आली, दातच नाही हिच्या बहिणीला. आता हे काय करणार? हिच्या बहिणीचं लग्न असं होणार नाही दादा. हम्म?
हे केवढीशी दिसते बा.
हिला दात नाही आहे. हाय श्याम भैया, हॅलो, हाय. चांगलं आहे, चांगलं आहे. मोबाईल हात हलते, चांगलं राहायचं. मी हिची मजा करत आहे दादा. हिलाही दात नाही आहे आणि हिच्या बहिणीला दात नाही आहे. ह्या राहिल्या बिना लग्नाची. ह्या इले काही कोणी मागत नाही, आमच्या पोरासाठीच मागून घ्या.
काका राखी बांधते दादा. हाय श्याम दादा, अयान दादा, हाय अयान जी, हाय हाय हाय. अयान भैया, हिंदी साइड वाले हो आप. कल भी आए थे लाइव, आज भी आए.
हे बरं झालं नाही लागत आहे ना?
भांजी देखो, छोटी सी गर्ल, क्यूट गर्ल है वो छोटी वाली है ना, छोटी सी से देखो.
मागं बसला का रे?
नाही तर.
मैं भांजी. दादा, तुमचं चॅनल आहे का दादा? मला सांगितलं का बरं नाही? मी सबस्क्रायबर केलं असतं ना चॅनलचं. तुमच्या ह्याच आयडीवर चॅनल आहे का दादा? भांजी है भैया जी, अयान भैया, मेरी भांजी है वो. मेरी दो भांजी है, ये बड़ी भांजी है और ये छोटी भांजी है. श्याम दादा, आप कुठे बोलता काय? अर्ध मराठी आणि अर्ध हिंदी झाला दादा. आपण हां हां, ठीक आहे. मी दादा मेसेज नाही संपलं ना.
संपलं.
मी वर्धेवरून बोलत आहे. डिस्ट्रिक्ट वर्धा आहे माझं. तिथे छोटंसं तहसील आहे, तिथे तिथून बोलत आहे.
किती झालं? खाली कर.
दादा, हेच मग ठीक आहे. मी दादा तुमचा आताच मी थोड्या वेळानं नाही संपलं. मी थोडं सर्च करणार तुमची आयडी, मी तुम्हाला सबस्क्रायबर करणार दादा.
10.
आती है थोड़ी थोड़ी हिंदी आती है, अच्छी नहीं आती, थोड़ी थोड़ी आती है, मगर कोशिश करती हूँ. वाट लगती है मेरी हिंदी की, वाट समझते हो ना आपको? वाट लगती है.
नहीं, उठ.
मराठी ज़्यादा आती है, हिंदी कम आती है, मगर बात कर ली तो क्योंकि मेरे हिंदी भी वाले सब्सक्राइबर है तो बात तो करना पड़ेगी. आपको सब्सक्राइबर कर दिया, धन्यवाद और thank you.
उठ, उठ, उठ.
ऐसे ही सपोर्ट करते रहो भैया, क्योंकि आपका सपोर्ट, क्योंकि मैं अकेली कुछ नहीं कर सकती.
नाही, उठ, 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 उठ,
सब्सक्राइबर का सपोर्ट हो तो तभी सब कुछ कर सकती है. सही बात है ना?
उठली, खाली उठली उठली.
आणि किशोर दादा, मी सबस्क्रायबर करणार, कारण मी पुष्कळ जणांना सबस्क्रायबर करत आहे आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला सपोर्ट केलं. आणि मी व्हिडिओ पण तुमचे शेअर करणार, स्टोरी लावणार, कारण की आपण एकामेकाला सपोर्ट केल्याशिवाय आपण समोर जाऊ शकत नाही ना.
उठ.
धन्यवाद अयान भैया जी.
उठ.
बहुत सोई हुई है भैया मेरी भांजी. और मेरे एक लड़का है, एक लड़का है, ये बैठा हुआ है. मैं मुझे बहुत शर्माता है, इसका मुंह नहीं दिखाऊंगी. देखिए, बैठा हुआ है, टोलू है ये.
का ना?
मेरे जैसा टोलू है मेरा लड़का. नहीं, मुंह नाही. तू मी तुमच्या चॅनलवर सबस्क्रायबर केला आहे आणि 6 नंबरचा लाईक पण केला. हो का दादा? मी आता तुमचा बघणं बघायला तुमचं एक सबस्क्रायबर वाढेल म्हणजे मीच म्हणायची, मीच तुमचं सबस्क्रायबर मी करणार. आप कॉमेडी वीडियो बनाते हो?
थोडीशी आहे ना काय?
हाँ भैया जी, मैं कॉमेडी वीडियो बनाती हूँ, मगर सब्सक्राइबर तो इस साल में मेरे 6000 सब्सक्राइबर हुए एक साल में. अगले साल मैंने चैनल बनाया था, मगर सब्सक्राइबर नहीं बढ़ती. एक वीडियो ने मेरा नसीब खोल दिया. एक वीडियो डाला था, उस पर मेरे 4-5 हजार सब्सक्राइबर आए एक वीडियो पर, क्योंकि वो मिलियन के पास चला गया ना, वो 7 लाख पर वीडियो चला गया मेरा.
हो ना दादा, मी करते म्हटलं ना दादा, मी कमेंट पण करणार तुम्हाला सबस्क्रायबर केल्याच्या नंतर. हाय दीदी, हॅलो. काय विपुल, लड़की एक लड़का पता नहीं, दीदी बोला है. हेलो भैया, भैया होंगे आप, विपुल भैया, भैया ही होंगे. हेलो, कैसे हो भैया? हिंदी में बात, मराठी में बात, दोनों में करना पड़ता है. और मैं 1 बजे आने वाली थी लाइव, मगर इधर आना पड़ा भांजी को मिलने के लिए. 8 दिन हो गए, मिली नहीं उसको. भाभी जी, आप भाभी जी लाख सब्सक्राइबर हो जाएंगे. धन्यवाद भैया जी, ऐसी बात कर ली आपने. ये तो बात आज तक मेरे को किसी ने, अयान भैया, किसी ने नहीं कही. 1 लाख सब्सक्राइबर हो जाएंगे भैया जी, ऐसा ही सपोर्ट कीजिए न. मेरा क्या बोलते हैं मराठी में, सपना है मेरा कि मैं जिंदगी में कुछ करके दिखाऊं, क्योंकि मेरे को सब बोलते हैं ना, एक काम, मैं इधर जाती हूँ, उधर जाती हूँ तो मोबाइल पे रहती है. किसी को पता नहीं मैं मोबाइल पे क्या करती हूँ. मुझको पता है, मैं मोबाइल पे वीडियो बनाती हूँ, काम करती हूँ, घर का ही काम करती हूँ, वीडियो भी बनाती हूँ, दोनों ही काम करती हूँ. टाइम निकालती हूँ मैं और करती हूँ, मेहनत करती हूँ और मेहनत का फल मेरे को मिलेगा, जरूर मिलता है भैया जी. बस मैं व्लॉग डालूंगी, मगर मराठी वाले ज़्यादा डालूंगी भैया जी, आधा हिंदी आधा मराठी दोनों भी. और अयन भैया जी, वॉच टाइम मैं लाइव से कर रही हूँ.
बाय.
देखो ना जी, उठती नहीं मेरी भांजी.
उठ, उठ.
भांजी.
पाय किती क्लाम करू राहिली.
नाही ना, मी दाखवत नाही ना.
पाय किती क्लाम करतोय हो अजून.
पाया गुंडड़. वो मेरी छोटी सी गर्ल है ना, तो वो पैर पेट से लेकर सोती है. हिंदी नहीं आती, ज्यादा आती है. दादा, मी सबस्क्रायबर करते. लाईव्ह ऑफ गेल्याच्या नंतर मी सबस्क्रायबर करते, तुम्हाला कमेंट पण करणार.
घाल नको फिरसू.
जाऊ दे.
नाही.
काय झालं?
ते काही नाही, काही नाही, कमेंट म्हणलं. अयान भैयाची काय वेळ लेजिटिंग काय होय कब करते हो म्हणजे समजलं का?
लाईटनिंग.
लाइटिंग म्हणजे व्हिडिओ मैं लाइटिंग का तो आ? मैं आती हूँ ना 1 बजे. हाय काकू वैभव.
लाइकिंग होय.
हॅलो. आ? लाइटिंग.
लाइकिंग, लाईक.
माझ्या मुलाला माझ्या मुलाला दिसत नाही.
ती नाही आहे. इकडे.
त्याच्यात मला लाइटिंग होय. बघ, मोबाईल पडत होता. लाइटिंग होय.
कुठं?
हे काय या कमेंट मध्ये लाइटिंग होय ना, गेली, जाऊ दे. तो मैं 1 बजे आती हूँ, लाइव आती हूँ 1 बजे और मेरे मैं वीडियो भी 1 बजे डालती हूँ, क्योंकि मेरा टाइम है, टाइम फिक्स रहना चाहिए वीडियो डालने का. किसी टाइम पे वीडियो डाला तो वीडियो वायरल नहीं होता. छान आहे वैभव दादा, मी आणि मजेत आहे. आज संडे आहे ना, संडे आहे, आईकडे आली आहे भाचीच्या भेटीसाठी, कारण की मला छोटीशी भाची झाली आहे. छोटीशी भाची, छोटीशी एवढीशी.
भांजी.
भांजी, हिंदी में भांजी नाही. वैभव दादा मराठीवाले आहे.
भाची झाली आहे मला. छान आनंद आहे.
ठेव रे.
खूपच गोड आहे हो, किती सुंदर भाची. आणि मोठी तर आहेच आहेच गोड, पण लहानची तर नाक तर तिचं बघा का नाक आहे मिट्टू सारखं. नाक तर मस्त छान आहे. बघा मी तिला दाखवते. मिट्टू, आई दाखव मिट्टू, कशी सुंदर गोड क्यूट नाक बघा किती सुंदर आहे. <laughs> आणि छान वाटते ना?
थांबणार रे. हाताला करणार रे.
बहुत अच्छी आहे, छान आहे यार, बघा किती सुंदर आहे गोड.
हो शांत.
आणि माझा मुलगा खूप लाडवत आहे हो तिला, कारण माझ्या मुलाला बहिणी नाही आहे ना, तर ह्या दोन बहिणी झाल्या. ए बोल ना, ए उठ, ए बिट्टू उठ.
ए बुल्लू बुल्लू, उठ उठ उठ.
नाही उठत ते, झोपली.
ए बुल्लू.
सोई हुई है वो.
खोटं म्हणजे.
बुलन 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 होईल.
हो का, धन्यवाद दादा. माझा स्वभाव खरंच चांगला आहे का दादा?
ए उठ.
पण दादा एक खरंच बोलते, माझा स्वभाव चांगला पण वाईट पण आहे.
उठतच नाही ते.
मला एका त्यानं वाईट कमेंट केली त्या दिवशी, तर मी दादा माझं तोंडात येईन तशी बोलते, मी विचार नाही करत.
काल गेली
कोणाला वाटत नाही बेकार बोलते बाई, कारण चांगल्या संग चांगलं आणि वाईटा संग वाईट आहे माझं वालं.
काल गेली गेलते ना.
कारण माझा स्वभाव कसा आहे, एकदम फ्री आणि एकदम फ्री बोलणे.
ठेव ना. झालं नाही. माझ्यासाठी ठेव नीट तर ठेव ना.
बॅटरी लो म्हणते दादा, मारता येतं ना मग. मी बोलत आहे सर्वजणासोबत.
नाही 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 मारत, तू मारतच नाही.
मारायचं ना, आज संडे आहे ना. हो ना दादा, असा आशीर्वाद द्या खरंच माझा 1 लाख सबस्क्रायबर आणि सिल्वर प्ले बटन माझ्या घरी आली पाहिजे.
ठेवलं ठेवलं नाही मला खाली.
मला एवढा आनंद होईल, कारण ज्या माझ्या विदर्भामध्ये युट्यूबर कोणीच नाही आहे, कोणीच नाही.
तुला.
मी आहे आणि सर्वच जणांना इकडे माहीत झालं मी एक म्हणजे यूट्यूब चॅनल चालवते आणि मला खूप जणांचा सपोर्ट आहे इकडे. म्हणजे माझे कोणी म्हणजे ना खूप छान व्हिडिओ बोलते आणि छान बोलता तुम्ही, भीत नाही. मी कशाला भिऊ? मी नाही भीत दादा, कशाला भ्यायचं? भ्यायचं नाही, बरोबर आहे ना? बोला ना, नाही भ्यायचं. आता एकनाथ दादांनी, आता फडणवीस दादांनी काय म्हणे निवडून याच्या अगोदर, शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ होणार, बरोबर आहे. लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळणार. तू दादा पण लहान आहे, पण दादाच म्हणायला लागला ना. तू मला ताई म्हटलं, मी तुला दादा म्हणणार ना. आणि अजून काय म्हणे, सोयाबीनचे भाव वाढणार. आणि अजून काय म्हणे, अजून चार शर्ती ठेवल्या त्या, सरसकट कर्ज माफ आणि लाडक्या बहिणीला 2100 रुपये सरसकट कर्ज.
ठेवलं वा.
का?
दादा हे सगळं गेलं, काही पता नाही कधी बोलणार याच्या, काहीच खरं नाही यायच्या नाही का. आता नागपूरला आहे बा विधानसभा यायची वाली नागपूरला, आता हिवाळी अधिवेशन सुरू यायचं. कालच उतरले आपले काय ना देवा भाऊ कालच उतरले, पताच नाही. आजची 15 तारीख आहे दादा, कधी येणार होते 2100 रुपये आलेच नाही. कारण की 2100 रुपये दरवर्षीच येणार, दर महिन्यालाच येत होते.
ए आई, ठेवलं मग नीट नाही.
माझा मुलगा ना खूपच लहान आहे, पण कसं आहे दादा म्हटलं का नाही चांगलं वाटते.
ये कसं मग करतो. अगं मग करतो ना.
मोठा आहे याला नाही का, मी याच्याकडे मोबाईल द्यायला लागतं की नाही, मोबाईलचा एवढा छंद आहे खरंच.
हा जाऊ दे. अहो ठेवलं नीट नाही ना. जास्त. ए.
आता मराठीत केली दादा वय आया ना दादा. मैं हूँ नागपुर, मेरा जे वो क्या बोलते.